द्यायचं असलं द्यावं.
बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी बैलाचे सौदा व्हायला लागला लाईव्ह मध्ये. दादा, किती सांगितले?
50 सांगाले, 43 ला मागाले.
मागाले 43ला, 50ला देतो म्हणल्या.
हा, देतो म्हणले.
55 सांगून
50 ला देतो म्हणले.
बर, बघून घ्या मित्रांनो, होईल की नाही?
होईल की.
मागा.
सांग आता, महाग आता.
मागा मागा, केवढ्याला घेऊन जाता?
माग पुढे केल्यावर होईल.
हो ते, हा, मागा.
तुम्ही करा की माग मोरी, आम्ही करायला इकडं काय करायचं?
बघा, त्याला इकडे घ्या सोडून इकडे.
नंबर सांगा तुमचं पुरं.
बघून घ्या मित्रांनो, दाताला कसं आहे? चार दात आहे पायाला, मागच्या समोरच्या बघून घ्या. सहा दात व्हायला लागलाय. कामाच्या फुल खात्रीचा.
कामाचं फुल.
कुठला होय? नायगाव?
नाही, पालम पालम.
पालमचा होय. बरं बरं. दाताला किती? सहा दात व्हायला लागला. कामाची फुल गॅरंटी.
कामाची.
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळी खात्री.
समजी गॅरंटी,
बरं. मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर 8805542018.
880554 2018.
2018.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, होते होते.
हा.
होते होते.
ठीक आहे. महाराजाला घेऊ तर काय, महाराज उभं राहा पहिला पुढे पलीकडे. मामा, कोण्या गावचा आहे? वरखेड. कुठे येते? आष्टूरच्या वरला कोण. बघून घ्या मित्रांनो. किती महिन्याचा वासरू अलीकडं? तांबड्या मनेरी कलरमध्ये आहे, त्याच्या पाठीवर जाब आहे, भाकर मता त्याला. बघून घ्या मित्रांनो. हा, 1.5-2 वर्षात. दाता किती केला काय नाही? अवदत आहे. काय किंमत ठेवली याची?
50.
लई सांगायला हो. हे 50ला इकते काय ते? बरोबर सांगा की. कमी रमी किती करणार आहे कमी 50 सांगून? काय 35च्या भोवताल द्या मध्ये. हां, 30च्या दरम्यान द्या आहे ते तेवढे इकना 50 फिनासला. सांगा मोबाईल नंबर.
9673.
9673.
183554.
183554. वासरू चांगला आहे घेणाऱ्याला, बांध्या गिंद्याला एकदम घटमुट आहे वासरू. बघून घ्या मित्रांनो. तर आपण त्याला म्हणायचोय कमी मध्ये सोडा म्हणून, आता शेवटी यायच्या मनावर. चलो वापर याला. धरलंय कशाला? कशाला? गाडीला वकराला धरलेला आहे. सांगले मोबाईल नंबर. बरं. जमून द्या बरं. ठीक. घ्या मित्रांनो, लोहा बैल बाजारमध्ये काळ्या चंद्रा कलरमध्ये जोड आहे. अवतात दादा, किती वर्ष वयाचे आहे ते?
हे एक वरीस.
एका वर्षाचे 12 महिन्याचे वास राहतं. काय किंमत ठेवली याची?
किंमत 75.
75,000 सांगायला. बघून घ्या, उंचीला वगैरे सारख्यात, पोटाला बांड आहे मध्ये हे दोन्ही पायाच्या, कपाळाला चंद्रे, भाशिंगाला वगैरे साजरे हाते.
मामा येईल पे धरले का कामाला?
कामाला धरले नाहीत हो.
धरले नाही?
हा.
बरं बरं, धरले नाहीत म्हणाले कामाला. 75,000 किंमत सांगायला, जमून देसाल की?
हो.
हा दादा, या तांबड्या गवळ्याचे काय सांगितले? कपाळाला मोर आहे मित्रांनो.
50.
याचे 50,000 लई होतात किंवा
नाही नाही, 50 आहे.
लई होतात, जरा जमून द्या गिरायकाल तर. विकायचं असलं तर द्या जमवून. हा, बघून घ्या. कामाला धरलाय काय?
धरलाय.
दाताला आदत आहे, कामाला धरलेला आहे म्हणत आदत आहे. चिमटीला काय? नाही चिमटायला. मोबाईल नंबर सांगा.
930717
930717 0582.
0582.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देसाल.
हो चालेल.
हा दादा, तुमचा नंबर?
9607 11 3878.
9607 11 3878. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर सुकाळ सोडता की? सोडता की नाही?
सोडता हो.
हां, बघा मित्रांनो, सुकाळ देतो म्हणाले. बघा मित्रांनो, तांबड्या गवळ्या कलरचे मोऱ्या कलरमध्ये हात कपाळाला. असं घ्या इकडे. दाताला कसे हात?
दोन दोन आहेत.
तांबडे बांडे कपाळाला मोरे, दाताला दोन दोन हात. कामाला चाललेत काय? कशा कशाला? हा, या इकडं. नांगर वखर कोण्या कामाची खात्री? बर बर. काय किंमत ठेवली यायची? 1,20,000 रुपये सांगायले तर. बघून घ्या मित्रांनो, एका छाप्यामध्ये हात. कोणाला जर घ्यायचं असेल तर आपण या मामाशी संपर्क साधतो. कोणतं गाव आहे? कोकले गाव, नायगाव बैल बाजारच्या बाजूला असलेलं कोकले गाव आहे, नायगाव मतदारसंघामध्ये, नायगाव तालुका. नाव सांगा तुमचं.
शिवाजी भीमराव सुताडे.
शिवाजीराव सुताडे यांची जोड आहे मित्रांनो. नायगावतून आलेत लोहा बैल बाजारला. मोबाईल नंबर सांगा.
80 80 79 38 35.
80 80 79 38 35. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हो हो, देऊ देऊ.
हा हा, द्या बरं जमून.
देऊ. बरं.
ठीक आहे.
बरं.
कुठले होत गोरे? ए गोरे कुठले होत?
दापशेटचे.
दापशेडचे. काय किंमत ठेवली?
यायची 90,000.
90,000 सांगायले. दाताला?
दोन दोन दात.
तुमचा हे व्हायला ऊन सावलीचं, सोडा बरं त्याला दोन्हीला बी. 90,000 रुपये सांगायले, दाताला दोन दोन. कामाला पक्के आहात?
पक्के.
बरं बरं. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी खात्री. बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, सारख्या उंचीमध्ये हात आहे. येऊ द्या इकडे.
आणखी.
कामाचे पक्के हात म्हणा की?
पक्की गॅरंटी.
बरं बरं. या गोऱ्याचे काय सांगितले?
यायचे 65 हो.
जास्त व्हायली की बे किंमत?
काय देऊ की जमून.
हा, जमून देता की? बरं बरं. अवधत हात हे रुळलेत काय कशाला?
हा, गाडी छकड्याला लावली.
छकड्याला लावलेले हात म्हणून, धरलेले हात म्हणून सांगायले. 65,000 किंमत सांगायले. जो सोड, तू सोड, तू सोड आता, तू सोड की दुसरं कोणा सोडायला तू.
गुंडेवाडीचे, गुंडेवाडी.
रंगा भाशिंगाला सारख्या चांगल्याच वासा.
गिरायक आले की 50ला देऊन टाकायचे.
अवदात मध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. किती किती महिन्यात आहेत वासरं?
12-12 महिने.
हा नाही का?
12 महिने, 14 महिने.
सगळ्या जनावरांचे एकच मालक आहे.
नाही नाही, हे गुंडेवाडीच.
ए, मोबाईल नंबर सांग दादा.
9325.
9325.
85.
85.
0911.
0911. या दोन्ही जोडीला तो नंबर.
हो.
हा, हे जे सांगा.
याचे 70 टाकायचे.
आता चांगल्या वासराचे 65 सांगाल्या आणि खराब बंडाळीचे 70 सांगाल्या.
65 तुमच्या म्हणून.
मया म्हणणार नाही, द्या उगं 50च्या मधून कोणी आलं गिरायक तर. हे जुळलेत काय कशाला?
नाही नाही, जुळले नाही.
हा नाही हो, कामाला रुळलेत का?
कामाला लावलेत की.
कशा कशाला?
छकड्याला लावले तर मकराला लावले.
गाडीला.
सगळ्या गाडीला लावलेली खात्री आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा महाराज.
930.
930.
95.
95.
14.
14.
6 96.
6 96.
96.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल का?
देऊ देऊ.
हा ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो.
देऊ.
जोडी जोडी कुठली बाय?
एक जुनी
पेठ शिवणीची वा. दाताला?
कामाला.
दाताला
दाताला चार सहा.
चार कोणता आहे, सहा कोणता आहे?
नाही हो, चार चार दोन, चार दोन.
कोणता आहे चार, कोणता दोन आहे?
अलीकडला दोन आहे.
हे दोन दात आहे, पलीकडा चार दात आहे. तांबड्या पिवळ्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. काय किंमत ठेवली मग? किंमत
यांची सांगायची 1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगाले तर लय व्हायले घेऊ मग आईला नेवसेने. 1.5 लाखात घडीभर बघायसारखे बैल येतात.
दोन दोन गोरे वासर बघितले काय?
बरं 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 बरं, जमून देसाल की? मोबाईल नंबर सांगा.
हो, ए बोरा.
मोबाईल नंबर सांगा दादा.
बघा, नंबर एक आहे तर ह्याला काय तो मोबाईल नंबर सांगते.
7 8.
78.
6 7.
67.
6 7 25.
25.
801.
801. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की मग?
हो हो.
उभं करा तसं तुम्ही बघून घ्या. लोहा बैल बाजारमध्ये देवणी कलरमध्ये जोडा. दाताला कशा दादा? चार दात हात. कामाची फुल खात्री. हा, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळी गॅरंटी. काय किंमत ठेवली? 1,40,000 सांगालेत. बघून घ्या मित्रांनो, सारख्या जातीवर राहतो, उंचीला रंगा भाशिंगाला सगळे सारखे हात. रंगाला एक तांबडा गवळा येते आणि हे काळा बांडा येते समजा वानेरीमध्ये. उंचीला समान हात. कामाची फुल खात्री, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळी खात्री. मोबाईल नंबर सांगा.
89 99.
89 99.
49.
49.
85 67.
85 67. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हे आहे आठवडे.
हाडोळीचा आहे. दाताला कसा आहे?
रामाचीवाडी तुझं गाव आहे.
पिवळा कलर मध्ये आहे, बघून घ्या. तांबडा पिवळा, चार दात आहे. वडा पुढे पलीकडे वडा. कामाचा
लावण.
बरं, उमाट्या चलते. उभं कर, उभं कर. काय किंमत ठेवली याची?
72.
72,000 रुपये म्हणाले. जरा जास्त व्हायले काय की एकाचे? नाही. मोबाईल नंबर सांग.
निघते तेवढ्याला.
बरं बरं, मोबाईल नंबर सांग.
9923.
9923.
565964.
565964. एकदम टॉप क्वालिटीचा गोर आहे मित्रांनो, चार दातमध्ये. हां, कामाच्या खात्रीचा, मारा बशा घुऱ्या झुल्या सगळी खात्री.
हो.
बघा मित्रांनो, समोरच्या पाठीमागच्या पायाला खात्रीशीर देऊत म्हणून म्हणालेत. कोणतं गाव?
रामाची वाडी, हटोळी जागी.
काही कमी रमी होतील की चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला? हा, ठीक आहे.